शहादा शहरात अवैध प्रवासी वाहतुकीने कहर केला असून शहरात मोटरसायकलवर वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं दिसत असलं तरी वाहतूक पोलिसांचं अस्तित्वच कुठे दिसत नाही. काही ठिकाणी तर वाहतूक पोलीस आणि नियमबाह्य खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्यांचे संबंध इतके मधुर आहेत की जणू काही वाहतूक पोलिसांकडून खाजगी वाहतूकदारांना कोणताही धोका कधीच होऊ शकणार नाही. त्यामुळे एक एक टाटा मॅजिक किंवा टॅक्सीत प्रमाणापेक्षा कितीतरी अधिक, काही वेळा तर थेट टाटा मॅजिकवर मागे लटकून किंवा वर टपावर बसवून प्रवाशांची वाहतूक होताना दिसते. अशा प्रकारच्या वाहनांना कधी एखादा अपघात झाल्यास वाहतूक पोलिसांकडून काही दिवस कारवाईचे नाटक केले जाते. नंतर परिस्थिती पुन्हा जैसे थे होते. बस चालकावर जबाबदारीचे ओझे असल्याने सुरक्षितपणे बस चालविण्यास त्यांच्याकडून प्राधान्य दिले जाते. या उलट खाजगी प्रवासी वाहतूकदारांना दिवसातून अधिकाधिक फेऱ्या करून कमाई करावयाची असल्याने त्यांच्याकडून वाहन चालविताना सुरक्षिततेऐवजी वेगाला अधिक प्राधान्य दिले जाते. त्यामुळे अपघात होण्याची शक्यता अधिक असते. अवैध प्रवासी वाहतुकीने कळस गाठलेला दिसून येईल. वाहनांमध्ये प्रवासी अक्षरशः कोंबून भरलेले असतात. एकेका टाटा मॅजिकमध्ये वीस पेक्षा अधिक तर टॅक्सीमध्ये हीच संख्या पंधरा ते वीस दरम्यान गेलेली दिसून येईल. परिसरातील आठवडे बाजार किंवा लग्नसराईत तर खाजगी प्रवासी वाहतूकदारांची चांदीच चांदी असते. वाहनाच्या मागे, टपावर तसेच पुढील भागावरही प्रवासी बसविलेले असतात. ही धोकादायक वाहतूक पोलिसांच्या देखत होत असतानाही त्यांच्या विरुद्ध कोणत्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही. वाहतूक पोलिसांना ठराविक हप्ता दिल्यावर कारवाईपासून मुक्तता होत असल्याची चर्चा आहे. हप्ता थकल्यावर मात्र पोलिसांकडून कारवाई होते. बऱ्याच वेळा टाटा मॅजिकची तपासणी होणार असल्याचे चालकांना आधीच कळलेले असते. अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या एखाद्या वाहनास अपघात झाल्यावर या विषयाचा गवगवा होत असल्याने वाहतूक पोलिसांना काही दिवस कारवाईचा फार्स करणे भाग पडते. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नियमितपणे शहाद्यात तपासणी मोहीम सुरू केल्यास अशा प्रकारच्या अवैध वाहतुकीस आळा बसू शकेल, अशी प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. मात्र शहाद्यात तर चक्क एक पत्रकार स्वतः अवैध प्रवासी वाहतूक करीत आहे. मात्र वाहतूक पोलीस या पत्रकारावर अर्थपूर्ण दुर्लक्ष करीत आहेत. तूर्त एवढेच. सविस्तर वृत्त पुढच्या बातमीपत्रात पहा.